नमस्कार सर्वांना. जागतिक महिला दिनानिमित्त हा मुशायरा आहे, तर त्या अनुषंगाने एक मतला आणि दोन शेर घेते. शेवाळलेल्या कातळावर धावणे जमते मला, वेगात असल्यावर अचानक थांबणे जमते मला. शेवाळलेल्या कातळावर धावणे जमते मला, वेगात असल्यावर अचानक थांबणे जमते मला. आणि फिरलास तू विश्वात साऱ्या पाहिजे तेथे जरी, फिरलास तू विश्वात साऱ्या पाहिजे तेथे जरी, नाडी तुझी हातात माझ्या ठेवणे जमते मला, नाडी तुझी हातात माझ्या ठेवणे जमते मला. नादी नको लागूस माझ्या सांगते शपथेवरी, नादी नको लागूस माझ्या सांगते शपथेवरी, वेशीवरी टांगून आबरू भांडणे जमते मला, वेशीवरी टांगून आबरू भांडणे जमते मला. आता गझल घेते. मतला असा आहे अण्णा, काळानुसार तुमची आवड कशी बनू, बदलून जात माझी माकड कशी बनू. काळानुसार तुमची आवड कशी बनू, बदलून जात माझी माकड कशी बनू. आणि घोषित जन्मदात्री केले तुम्ही मला, घोषित जन्मदात्री केले तुम्ही मला, विसरून वय पुन्हा मी अल्लड कशी बनू, विसरून वय पुन्हा मी अल्लड कशी बनू. पुढचा शेर असा आहे, होताच लोकप्रिय मी खंतावला येतो, होताच लोकप्रिय मी खंतावला येतो, छीथू कराल इतकी रद्दड कशी बनू, छीथू कराल इतकी रद्दड कशी बनू. माझ्यामध्ये चिकट जर नाहीत लक्षणे, माझ्यामध्ये चिकट जर नाहीत लक्षणे, कार्यास शोभणारी बेगड कशी बनू, कार्यास शोभणारी बेगड कशी बनू. ममताताई, मी भूक मारते पण मापात राहते, मी भूक मारते पण मापात राहते, प्रियकर गुलाब म्हणतो बोजड कशी बनू, प्रियकर गुलाब म्हणतो बोजड कशी बनू. आणि प्रमोद दादा, माझ्याजवळ तिच्यागत नाही निळा जगा. आता हे सांगायच्या आधी मी दिशा हा तखल्लुस म्हणजे टोपण नाव घेऊन लिहिते. तर माझ्याजवळ तिच्यागत नाही निळा झगा, दिसते दिशा तशी मी फक्कड कशी बनू, दिसते दिशा तशी मी फक्कड कशी बनू. पुढची गझल घेतली आहे, त्याचा मतला असा आहे. जरी दरबार भरल्याची कुठेही बातमी नाही, रिकाम्या राजवाटेवर तुताऱ्यांची कमी नाही. जरी दरबार भरल्याची कुठेही बातमी नाही, रिकाम्या राजवाटेवर तुताऱ्यांची कमी हो नाही. आणि तुला घेऊन गेले तर सफल होईल का यात्रा, तुला घेऊन गेले तर सफल होईल का यात्रा, दुवा माझी खरी आहे तुझी काही हमी नाही, दुवा माझी खरी आहे तुझी काही हमी नाही. मनाला स्पर्श झाला तर युती होईल ही आपली. बघा, मनाला स्पर्श झाला तर युती होईल ही आपली, जसा नाहीस तू काटा तशी मी रेशमी नाही. मनाला स्पर्श झाला तर युती होईल ही आपली, जसा नाहीस तू काटा तशी मी रेशमी नाही. गझल घेते आहे, गझलेचा मतला असा आहे. पाताळ यंत्री चालला व्यवहार का आहे, सूर्या तुझ्या नगरीमध्ये अंधार का आहे. पाताळ यंत्री चालला व्यवहार का आहे, सूर्या तुझ्या नगरीमध्ये अंधार का आहे. केसात बकुळीची फुले, डोळ्यात सन्नाटा. सगळ्या महिला वर्गासाठी. केसात बकुळीची फुले, डोळ्यात सन्नाटा, शापित असल्यासारखा शृंगार का आहे, शापित असल्यासारखा शृंगार का आहे. पुढचा शेर असा आहे. तरले पतंगासारखी आधी पुन्हा तुटले, तरले पतंगासारखी आधी पुन्हा तुटले, वाऱ्या तुझा मी घेतला आधार का आहे, वाऱ्या तुझा मी घेतला आधार का आहे. संतापला आहेस की खंतावला नक्की, संतापला आहेस की खंतावला नक्की, काळा तुझ्या डोळ्यामध्ये अंगार का आहे, काळा तुझ्या डोळ्यामध्ये अंगार का आहे. आणि पुढचा शेर असा आहे अण्णा बघा.
जमले जुने शायर पुन्हा जळले दिवेशाही. जमले जुने शायर पुन्हा जळले दिवेशाही. गझले तुझा सुनसानसा दरबार का आहे? गझले तुझा सुनसानसा दरबार का आहे? आणि देवाजवळ आहेस की मुजरा सुरू आहे. देवाजवळ आहेस की मुजरा सुरू आहे. ताज्या फुलांनी भारला बाजार का आहे? ताज्या फुलांनी भारला बाजार का आहे? आणि मक्ता असा आहे, तो चंद्र मी त्याची दिशा, आकाश घर आहे. तो चंद्र मी त्याची दिशा, आकाश घर आहे. पोकळ असा मग आमचा संसार का आहे? पोकळ असा मग आमचा संसार का आहे? पाताळ यंत्री चालला व्यवहार का आहे? सूर्या तुझ्या नगरीमध्ये अंधार का आहे? सूर्या तुझ्या नगरीमध्ये अंधार का आहे? धन्यवाद.